तुम्हाला माहिती आहे का, फक्त 1 लिटर दुधामध्ये आपण असा एक पदार्थ बनवणार आहोत की ज्यामुळे आपली मार्केटमध्ये नेहमीच फसवणूक होते आणि भेसळयुक्त पदार्थ मिळतो. त्यामुळे घरीच आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 1 लिटर इथे म्हशीचं दूध घेतलं आहे, ते आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे आणि येथे 3 ते 4 चमचे विनेगर आणि 3 ते 4 चमचे यात पाणी घातलेलं आहे. याऐवजी लिंबाचा रस देखील वापरू शकता. आता दूध छान गरम झालं आहे, गॅस बंद करायचा, एक वाफ जाऊ द्यायची आणि थोडं थोडं मिश्रण करून यात घालायचं आहे. पाणी आणि दूध असं साईडला झालं की आपण हे गाळून घेऊया. अतिशय स्वादिष्ट आणि हायजेनिक पनीर आपलं घरीच तयार होतं, त्यामुळे मार्केटमधून आणायची गरज पडत नाही. तर तुम्ही देखील नेहमी असेच पनीर मार्केटमधून न आणता घरीच बनवत जा. आता हे पाणी गाळून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण आंबटपणा जाण्याकरिता. आता हे पिळून आपल्याला याची पोटली बांधून घ्यायची आणि यावर वजन ठेवून द्यायचं आहे. अगदी 1 ते 1.5 तासामध्येच आपलं पनीर तयार होतं, अगदी फ्रेश आणि अगदी सॉफ्ट तयार होतं. तर नक्की एकदा ट्राय करा.